वाडीपुयड ते समस्त गावकरी मंडळी वाडीपुयड यांच्या वतीने पंचशील बुद्धविहारात तथागत बुद्धांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना अतिशय थाटामाटात करण्यात आली प्रथमतः वाडीपुयड गावातील मुख्य रस्त्यांनी तथागत बुद्धांच्या मूर्तीची भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली अतिशय आनंदमयी वातावरणात ही मिरवणूक काढण्यात आली त्यानंतर पंचशील बुद्धविहारात तथागत बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली यावेळी पूज्यबदंत संगपाल थेरो यांच्या हस्ते पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले त्यानंतर दीपपूजा धूपपूजा पुष्पपूजा करण्यात आली त्यानंतर या ठिकाणी बुद्ध प्रबोधन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता यावेळी डॉक्टर अनंत राऊत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी येथील सरपंच रविकांत भुजंगा तारू उपसरपंच विजय व्यंकटराव कदम यांची उपस्थिती होती तसेच आयोजित समारंभानिमित्त अन्नदान वाटप करण्यात आले रात्री आठ वाजता बुद्ध भीम गीतांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आयोजित समारंभाप्रसंगी वाडी पोयड तसेच परिसरातील असंख्य नागरिकांची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महान विचारास प्रथमता अभिवादन या ठिकाणी पुयलवाडी या ठिकाणी हे वैशाख पौर्णिमेचं निमित्त साधून या मंगलदिनी या इथले उपासक उपासिका लहानथोर बालक बालिका यांच्या श्रद्धेतून त्यांच्या तळमळी श्रद्धेतून या ठिकाणी पौर्णिमेचं महत्त्व समजून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये नसून भारतात आस आख्या विश्वामध्ये महान कारुणिक तथागत भगवान बुद्ध बोधिसत्व महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाची एक मोठ्या उत्सवामध्ये उत्सव साजरे केला जातात जयंती काढल्या जाते दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी पुयलवाडी इथल बौद्ध उपासक उपासिका यांच्या मनामध्ये अशी एक श्रद्धा निर्माण झाली आजच्या प्रसंगी या मंगलदिनी आपल्या विहारामध्ये बुद्ध रूपाचं आगमन व्हावं दररोज त्यांच्या विचाराचं आम्हाला अभिवादन व्हावं प्रणा विचाराचं अभिवादन व्हावं आमच्यातला अहंकार लोभ वेशा गळून जावे आणि मानवाच्या कल्याणासाठी भगवंतांनी जे काय दुःख मुक्तीचा मार्ग दिला त्या मार्गावर येण्याचा आम्ही प्रयत्न म्हणजे प्रयत्न म्हणून या ठिकाणी विहारात वाटचाल केल्याच्या नंतर लहान मुलावर चांगले संस्कार पडण्यासाठी या ठिकाणी आजच्या प्रसंगी पौर्णिमेचं निमित्त साधून या ठिकाणी सकाळी धम्मध्वजाचं दोजा ध्वजारोहण बुद्ध रूपाचं प्रमुख रस्त्याने मिरवणूक आणि या ठिकाणी सर्वांचं या अ, स सहकार्याने या ठिकाणी मान्यवर व सर्व उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित आहेत सर्वांनी या या ठिकाणी ठिकाणी धम्मदेशनेचा लाभ घ्यावा महान तथागत भगवान बुद्ध कारुनिक जयंती जा निमित्ताने सर्वांच्या प्रती मंगल कामना सर्वांना शुभ इच्छा मंगल हो कल्याण हो दुःख मुक्त होयमुक्तो या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांच्या पौर्णिमेनिमित्तानं बुद्ध प्रतिमेची प्रतिष्ठापना होते आहे पण भगवान बुद्धांच्या संदर्भामध्ये भारतीय लोकांना वर्तमानामध्ये फार मोठं अज्ञान आहे, आहे। खेड्यापाड्यामध्ये तर बुद्धांच्या संदर्भामध्ये फार मोठं अज्ञान आहे पण मानवी जीवनामध्ये सर्वोच्च काय उत्तम काय समग्र कल्याणकारक काय असा प्रश्न मला विचारला तर त्याचं उत्तर भारतीय संस्कृती मधील तथागत भगवान बुद्धांचा संस्कार त्यांनी दिलेली आचारसंहिता ही सर्वोत्तम अशा प्रकारची आहे जगामधला कोणताही माणूस तथागत भगवान बुद्धांचा विचार त्यांचा आचार स्वीकार जो स्वीकारतो त्याचं सर्व अंगांनी कल्याण झाल्याशिवाय राहत नाही म्हणून तथागत बुद्धांनी विशुद्ध जीवन कसं जगावं स्वतःचं मन शुद्ध कसं करावं याच्या संदर्भामध्ये ज्या सर्व प्रकारच्या आचारसंहिता दिलेल्या आहेत त्या आचारसंहितांचं अनुकरण करण्याची प्रेरणा या बुद्ध मूर्तीच्या प्रतिष्ठापनेच्या निमित्तानं या परिसरातल्या सर्व मंडळींना मिळतील आणि पंचशील त्याचबरोबर अष्टांगिक मार्ग या मार्गानं आचरण करण्याचा प्रयत्न लोक करतील दया क्षमा शांती या दिशेनं वाटचाल करतील प्रेम मैत्रीचा या निमित्तानं या परिसरामध्ये प्रचार प्रसार होईल आणि भारतीय संस्कृतीचा जो सर्व अंगांनी माणसांचं कल्याण करण्याचा वैचारिक आणि आचारसंहितेचा वारसा आहे हा वारसा या परिसरामध्ये सर्वत्र पसरण्याची प्रक्रिया या निमित्तानं सुरू होईल असं मला वाटतं यासाठी आणि या परिसरातल्या सर्व मंडळींना मी हार्दिक शुभेच्छा देतो मंगल कामना इच्छितो सर्वांना प्रथमत माझा आणि बुद्ध सर्व वाडीपुयड आणि माझ्या विनंतीला मान देऊन आलेले सर्व जे पाहुणे मंडळी आहेत त्यांचं मी हार्दिक स्वागत करते आणि बुद्ध जयंतीच्या त्यांना शुभेच्छा देते अं बुद्ध आहे तिथं ज्ञान आहे आणि जिथं ज्ञान आहे तिथं प्रकाश आहे आणि हा प्रकाश माझ्या गावापर्यंत आणण्यासाठी मी प्रयत्न केला आणि या प्रयत्नाला माझ्या अनेक मैत्रिणी मला साथ दिली आणि त्याच्यामुळे ही मूर्ती आज या विहारामध्ये स्थानापन्न झालेली आहे आणि त्यामुळं मी माझ्या सगळ्या मैत्रिणीचे या ठिकाणी आभार मानते आणि गावकऱ्यांनी मला ही संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी त्यांचेही आभार मानते कारण त्यांनी ही संधी जर मला दिली नसती तर मी हे कार्य करू शकले नसते आणि या पाठीमाग ज्यांचं सहकार्य मला लाभलेलं आहे त्यांचेही मी अत्यंत ऋणी आहे सर्वांना बुद्ध जयंतीच्या पुनशे एकदा हार्दिक शुभेच्छा तर ही मूर्ती जी आहे गगन फाउंडेशन तर्फे थायलंड वरून आलेली आहे आणि गगन मूर्ती सर जे आहेत तर ते बुद्ध धम्माचं काम पुढे नेण्यासाठी काम करत आहेत प्रत्येक विहाराला प्रत्येक गावातील विहाराला ते मूर्ती देण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आजपर्यंत त्यांनी बावीस हजार मूर्त्या दिलेल्या आहेत आणि हे मूर्तीदानाचं काम ते स्वतः करतायत ही जी मधली प्रक्रिया आहे तर ती फक्त गावकऱ्यांना करावी लागते आणि मी ही प्रक्रिया केलेली आहे आ, तो जो सोहळा होता तर तो अतिशय म्हणजे हृदयात म्हणजे शेवटच्या क्षणापर्यंत जपून ठेवावा असा तो क्षण होता आणि गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर जर जे चेह समाधान मला त्यावेळेस लाभलेलं आहे तर ते समाधान जे आहे म्हणजे त्याचा मला मोल करता येत नाही एक आनंद त्यांच्या चेहऱ्यावर होता ही मूर्ती पाहिल्याच्या नंतर ही खूप चांगली गोष्ट आहे आम्हाला आम्ही गेली दोन वर्षापासून बुद्ध मूर्ती स्थापनेसाठी विहारामध्ये मूर्ती बसायची असं विचार केला होता पण आमच्या काही रेखाताईंनी आम्हाला एक सांगितलं की बाकी मूर्ती देणार आहे मग असं म्हटल्या त्यानंतर आम्ही लागलीच त्यांच्या त्या कार्याला लागले आहे मूर्तीच्या व त्यांच्या सहकार्यातून व गावकऱ्याच्या सहकार्यातून संपूर्ण मान्यवरांच्या सहकार्यातून आमच्या येथे थायलंडवरची गगन फाउंडेशनची मूर्ती आमच्या विवारांमध्ये स्थान स्थानापन झाले आहे सर्व स्थानापन केल्या करणाऱ्या प्रयत्न करणाऱ्या सर्व मान्यवरांचे व त्या ताईंचे व सर्वांचे येथील ग्रामपंचायतीचे व पोलीस प्रशासनाचे सर्वांचे मी आभार मान